आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. अनंतराव भालेराव पुरस्कार प्रदान सोहळा आणि पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रेमजीत बारिया यांनी दिलेली माहिती आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. अनंतराव भालेराव प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारे अनंतराव भालेराव पुरस्कार काल छत्रपती संभाजीनगर इथं प्रदान करण्यात आले. यावेळी तत्कालीन संपादक तसंच ज्येष्ठ पत्रकार गोपाळ साक्रीकर, दैनिक मराठवाड्याचे तत्कालीन सहसंपादक निळकंठ उर्फ निळू दामले आणि ज्येष्ठ पत्रकार अरविंद वैद्य यांना यावेळी गौरवण्यात आलं. गोपाळ साक्रीकर यांनी यावेळी बोलताना अनंत भालेराव यांच्या स्मृतींना उजाळा देऊन त्यावेळची आणीबाणीची परिस्थिती सांगितली. ते म्हणाले,
या सगळ्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये एक बराच मोठा इतिहास घडून गेलेला आहे. त्याची काही उदाहरणं आणि काही घटना या निशिकांत भालेराव आणि वैद्य यांनी सांगितलेल्या आहेत. त्या काळामध्ये वर्तमानपत्राची जबाबदारी, ते प्रकाशित करणं, त्याची सगळा जो मजकूर आहे तो बघणं, याची जबाबदारी माझ्याकडे होती. आणि ह्या अत्यंत अस्थिर, भीतीदायक अशा वातावरणामध्ये आपण टिकून राहू की नाही याची सुद्धा शंका आणि भीती कायम मनामध्ये असायची. मी हे सांगेन या ठिकाणी की वर्तमानपत्रामध्ये त्यावेळेस बातमी द्यायची म्हणजे बातमी आणायची कुठून? सर्व व्यवहार, सर्व जीवन हे ठप्प झालेलं भीतीदायक वातावरण होतं. अशा वातावरणामध्ये दैनिकाचे 8 कॉलम भरणं ही एक मोठी कठीण गोष्ट होती. PTI किंवा UNI याच्यासारख्या बातम्या आम्ही घेत होतो, पण त्यासुद्धा साधारणपणे तिथूनही त्या सेन्सॉरशिप करणाऱ्या बातम्या होत्या. त्यामुळे ह्या दैनिकामध्ये जी बातमी येईल त्याचं वैद्यांनी सांगितल्याप्रमाणे ती ट्विस्ट करून, त्याचं हेडिंग बदलून, त्याचा मतितार्थ बरोबर ज्यांना पोचवायचा तो पोचला पाहिजे, अशा पद्धतीने हे सगळं आम्ही त्या दैनिकाच्या कामकाजामध्ये केलं होतं. अनेक गोष्टी आहेत, अनेक सांगता येतील. एकच सांगतो, अलीकडे चंद्रकांत पाटील आपले प्राध्यापक होते सबूचे, त्यांनी आणि मी एक चमत्कारिक गोष्ट अशी झाली होती की त्यावेळी विद्यापीठामध्ये सुप्रसिद्ध लेखक भालचंद्र नेमाडे यांना अचानक पोलिसांनी पकडून नेलं. आता नेमाडे, आणीबाणी या बाकीच्या सगळ्या गोष्टी कशाशी काही संबंध नव्हता. चंद्रकांत पाटलांना ही गोष्ट कळाली आणि ते नंतर माझ्याकडे आले आणि आम्ही दोघं हे नेमाडे यांना कुठे ठेवलंय, कोणी नेलंय याची चौकशी करण्यासाठी फिरलो.
शेवटी अलंकार थिएटरच्या जवळ त्या मुख्यालयामध्ये आम्ही गेलो, तिथे नेमाडे बसलेले होते. चंद्रकांत पाटलांनी विचारले कशासाठी आणलं, तर त्यांनाही कळेना की नेमाड्यांना पकडून आणायचं कारण काय. तर नेमाड्यांनी एक पत्र आणीबाणीच्या विरोधामध्ये लिहिलं होतं अशी पोलिसांची माहिती होती. आणि नेमाडे समोर त्या अधिकाऱ्याच्या बसून हे सर्व सांगत होते आणि व्यवस्थितपणे सांगितलं आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांचं ते म्हणणं ऐकून घेतलं आणि नेमाडेंना तिथून मुक्त केलं.
दैनिक मराठवाड्याचे तत्कालीन सहसंपादक निळू दामले यांनी तत्कालीन राजकीय तसंच सामाजिक परिस्थिती आणि आणीबाणीबाबत माहिती दिली. ते म्हणाले,
आणीबाणी सरकारने पेपरांवर सेन्सॉरशिप लादली, काय प्रसिद्ध करायचं ते ठरवून दिलं. आज्ञा पाळली नाही तर पेपर बंद, संपादक प्रकाशकांना तुरुंगवास. मराठवाडा दैनिकाने आपल्या परीने लढा दिला. आज्ञा मंजूर नाही हे वर्तणुकीने सिद्ध केलं. नाना वाटा काढल्या, कधी रकाने कोरे ठेवले, कधी लेखी बोले सुने लागे अशा शैलीत सरकारला टोले मारले, कधी आडून रूपकातून बातम्या दिल्या, कधी कधी अत्यंत निर्बुद्ध असा मजकूर दिला. ते वाचताना लोकांच्या लक्षात यायचं, वाचकांना हे सारं कळत होतं, सरकारलाही सारं कळत होतं. शैली अशी होती की कारवाई करणं सरकारला शक्य झालं नाही. एकच उदाहरण देतो, आणीबाणीतला दिवाळी अंक. या दिवाळी अंकाची जी भूमिका होती त्या भूमिकेमध्ये एक वाक्य असं होतं, इंदिरा गांधींना हुकुमशाह कोण म्हणेल. सेन्सॉरकडे गेलो, आमचे मित्र सुधाकर कुलकर्णी यांनी वाबगावकर होते, ते म्हणाले काय हे? म्हटलं बरोबर आहे, मग तुम्हाला काय अर्थ, तुम्हाला त्याच्यात हुकुमशाह दिसतो, आम्हाला नाही दिसत. आम्ही असं म्हणतो कोणी कसंही म्हणावं. आणि मग तिथे इतके सगळे आम्ही हसत होतो आणि शेवटी वाबगावकर म्हणाले की तुम्ही आमची बुगडा नोकरी घालवत्या हे छापून. हा अंक प्रसिद्ध झाला आणि शेवटी तो शंकरराव चव्हाणांपर्यंत गेला होता आणि तिथे जाऊन त्याची खूप बोंबाबोंब झाली की हा अंक मराठवाड्याने कसा काढला. पण मला असं वाटतं की शंकररावांना अनंतरावांची एवढी भीती होती की ते म्हणाले की तुम्ही ते सांभाळून घ्या. सेन्सॉरची नोकरी गेली नाही. आणीबाणीच्या राजकारणात मी जात नाही. दोन्ही बाजूला राजकीय पक्ष होते, शेवटी राजकीय पक्ष असते, सत्तेचे राजकारण असतं. प्रत्येकाला स्वतः हुकुमशाह व्हायचं होतं, निरंकुश सत्ता मिळवायची होती. प्रत्येकाची खटपट हीच असते. आपल्याला हुकुमशाह होता आलं नाही या हताशेतून आंदोलन होत असतात. आणीबाणीच्या अलीकडे पलीकडे जातोय, हे माझी समजूत आहे आणीबाणीतली, कारण 50 वर्षापूर्वीचं होतं आणि आज 50 वर्षानंतर मी उभा आहे, त्यामुळे मी त्याच्यात रमलेलं नाही. माझा मुद्दा आहे पत्रकारिता. आणीबाणी येण्याच्या आधी कित्येक वर्ष एका मंत्र्याच्या भ्रष्टाचारावर लिहिलं मराठवाड्याने आणि त्याबद्दल अनंतराव तुरुंगात गेलेले होते. तेव्हा आणीबाणी विरुद्धचा लढा होता हा सरकार आणि सरकारची दडपशाही आणि भ्रष्टाचार याच्या विरुद्ध होता. अ यांचं सरकार होतं का ब यांचं होतं का क यांचं होता मुद्दा नाही, हा सरकारच्या अत्याचाराविरुद्ध होता. आणीबाणीच्या नजीकच्या काळात बिहार आणि गुजरातमध्ये भ्रष्टाचार माजला होता, तरुणांमध्ये असंतोष होता, आंदोलनातून तो व्यक्त होत होता. पेपर या नात्याने मराठवाडा व इतर पेपरांनी बातम्या छापला. आंदोलन, पक्ष, हा स्वतंत्र मुद्दा झाला की असू दे. मराठवाड्यात इंटरेस्ट काय की लोकांमध्ये असंतोष आहे आणि तो लोकांकडे बातम्यांच्या स्वरूपात पोचला पाहिजे. पेपर या नात्याने मराठवाडा व इतर पेपरांनी बातम्या छापल्या. समांतर पातळीवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातही लढाई झाली, पण या लढाईत पेपरांवर सेन्सॉरशिप आहे. माहिती व मतं वाचकांसमोर मांडणं हा पेपरांचा अधिकार आहे. अभिव्यक्त स्वातंत्र्य हा मूलभूत मुद्दा त्यात आला. पेपर या नात्याने मराठवाड्याने त्या अधिकाराचा, त्या स्वातंत्र्याचा लढा द्यावा.
मराठवाडा दैनिकाचे जुने जाणते चित्रपट समीक्षक तथा ज्येष्ठ पत्रकार अरविंद वैद्य यांनी तत्कालीन पत्रकारितेबाबत भाष्य केलं. ते म्हणाले,
अनंतराव अटकेत गेल्यानंतर नंतरच्या आणीबाणीच्या 19 महिन्याच्या कालावधीत आम्ही साक्रीकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या तऱ्हेने वर्तमानपत्र चालवलं तर त्यातल्या काही गोष्टी इथे नमूद कराव्यात यासाठी मी इथे उभा आहे. आणि संघर्षाचा काळ जरी असला तो तरी माझ्या दृष्टीने तो बहराचा काळ होता. आणि म्हणूनच असं जरी म्हणण्याचा प्रघात असला की बीती हुई बहार का अब क्या तबसरा, पण काही वेळा असं असतं की त्याचा तपशील हा मुद्दाम आवर्जून सांगावा लागतो आणि त्यासाठी मी इथं उभा आहे. आणि जी एकूण परिस्थिती पाहिली तर आता मी म्हणजे सिनेमाचा छंद असलेला माणूस असल्यामुळे मला साहिरच्या ओळी आठवलेल्या आहेत आणि त्या अशा होत्या की रातभर का है मेहमा अंधेरा, किसके रोके रुका है सवेरा. आणि त्याच्याही पुढे साहिर पुढे असं म्हणतो की रात जितनी भी संगीन होगी सुबह उतनी ही रंगीन होगी. तर हा जो विश्वास आहे त्याच्या शब्दांचा तोही साथीला होता आणि त्या दृष्टीने आम्ही उभं राहू शकलो आणि काम करू शकलो. आणि एक संघर्ष करताना त्यात क्षणोक्षणी भीती होती, ही गोष्ट खरीच आहे. म्हणजे संपादक तर तुरुंगात गेलेले आहेत, पण म्हणजे आपण किती काळ बाहेर राहू म्हणजे याचीही शाश्वती नव्हती. किती काळच काय, म्हणजे कामावर आल्यानंतर म्हणजे घरी परतू का हीही शाश्वती नव्हती, अशी ती अवस्था होती. आणि त्यातून मार्ग काढीत गेलो आणि फिर सुभाव झाली, ही तर खरीच गोष्ट आहे. आणि त्यातही दैनंदिन कामकाजाचा उल्लेख जर करायचा तर याचं श्रेय मगा निशिकांनी मुद्दाम उल्लेख केला आमचे दिवंगत व्यवस्थापक केशवरावजी देशपांडे यांचा. त्यांनी म्हणजे संस्थेचा योगक्षेम कशा उत्तम रीतीने चालेल, त्यात खंड पडणार नाही याची अतिशय कसोशीने खबरदारी घेतली. निशिकांनीच व्यक्त केली की आणीबाणीमध्ये कागद फार म्हणजे दुर्मिळ होता वर्तमानपत्राचा आणि त्यात कधी कधी म्हणजे अशी पाळी यायची की आज दैनिक बंद ठेवावं लागते की काय. पण अशा वेळेस म्हणजे त्या ज्या ट्रकमधून तो कागद येत असेल तर ती ट्रक जर कसारा घाटात अडकलेली असेल तर ती तिथून कशी सोडवून आणायची, तर हे काम गोवर्धन बन्सवाल अतिशय उत्तमरित्या करीत होते. ही आठवण आवर्जून नमूद करायला पाहिजे. आणि प्रत्येकाचा यात खारीचा वाटा होता आणि ह्या प्रत्येकाने संघर्ष केला आणि त्यातून म्हणजे मला तर त्या रामाने जो यज्ञ केला होता आणि ती जी खार होती ती वाळू आणून तिथे ती त्या यज्ञवेदीच्या तिथे ठेवीत असे, तर रामाने तिच्या पाठीवरून जे हात फिरवला आणि ती पाठ सोनेरी झाली. तर मला असं वाटतं की या एकूण परिस्थितीमध्ये आम्ही ज्या तऱ्हेनं काम केलं त्याचं आज सोनं झालेलं आहे, अशी माझी भावना आहे.
पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रेमजीत बारिया हे पद्म फेस्टिवलसाठी छत्रपती संभाजीनगर शहरात आले होते. त्यांनी आकाशवाणीशी बोलताना पद्मश्री पुरस्काराबाबत मनोगत व्यक्त केलं. तसंच शालेय विद्यार्थी आणि युवकांना विविध विषयात या शब्दात मार्गदर्शन केलं.
और मैं पद्मश्री हूँ, खास करके उनमें पेंटिंग में है, लेकिन पेंटिंग में बहुत से विभाग होते हैं, तो मैं हेरिटेज स्केच पेंटिंग में मैं काम करता हूँ और सभी काम जेल पेन से करता हूँ सभी। तो मैं एक्चुअली दीव से आया हूँ, दमन दीव दोनों है ना, उनमें से एक दीव छोटा सा आइलैंड है और वहाँ पहले पोर्टुगीज कॉलोनी थी, तो पोर्टुगीज वालों ने बहुत से वहाँ मॉन्यूमेंट्स बनाए, जैसे कि चर्च है, बाद में फोर्ट, बाद में फोर्ट वॉल, बाद में पानी में जेल है, बहुत सी चीजें वहाँ जो पोर्टुगीज ने बनाई है। तो उनको सेफ रखने के लिए या उनके ऊपर कोई ऐसे गंदा गंदा लिखे नहीं, कोई चौक से कोलसा से कुछ आकृति बनाते हैं, ऐसे ना हो, इसलिए मैंने सोचा कि उनके ऊपर काम करूं, उनके ग्रीटिंग कार्ड्स बनाए। बाद में गवर्नमेंट ने मेरे सभी स्केचेस का कैलेंडर बनाया और कैलेंडर सभी में बांट दिया। तो सभी को लगा कि नहीं, ये तो बचाने वाली चीज है, ये हमारा हेरिटेज है, वो बहुत ही कॉस्टली है और उनको बचाना चाहिए, भविष्य का इतिहास है वो। तो बच्चों को भी मैं वहाँ तो टीचर भी मैं था स्कूल में और डायरेक्टर बालभवन भी हूँ। वहाँ एक संस्था है आर्ट एंड कल्चर की, उनका मैं डायरेक्टर हूँ, मेरे पास स्टाफ है, वो लोग भी आर्ट एंड क्राफ्ट सिखाते हैं सभी बच्चे को और बहुत से हम एक्टिविटीज करते हैं वहाँ, तो बच्चों को सभी फायदा होता है। तो उन लोगों को भी मैं बोलता हूँ कि हमारी जो हेरिटेज है उनको बचाना है, तो आप जब भी जाए फोर्ट में तो एक भी लाइन नहीं करना किसी, या कोई करते हैं तो उनको भी रोकना कि भैया कहाँ से आए आप, ये तो आप दीव वाले नहीं है, ऐसे बोलना, क्योंकि दीव वाले कभी ऐसे गंदा काम नहीं करते। तो टूरिस्ट को भी अच्छा लगा और धीरे धीरे अभी आज हम आप देखेंगे ना वहाँ आके तो लगेगा वाह, इतना अच्छा मॉन्यूमेंट्स कहीं नहीं है, इतना साफ सुथरा अंदर से भी और सभी वॉल एकदम क्लियर है। तो वो काम हमने ये जेल पेन से जो स्केचेस किया उनका रिजल्ट आया है। और वो ही सभी है ना, जितना भी हमारा मॉन्यूमेंट दीव में वो पोर्टुगल का समय था उस वक्त बना था सभी, तो उनके ऊपर से मैंने भी सभी का बहुत अच्छे से स्केच बनाया है। तो पोर्टुगल गवर्नमेंट है ना, जहाँ यूरोप में है पोर्टुगल, एक कंट्री है छोटा सा, तो वहाँ से सभी यहाँ आए थे लोग, तो उन्होंने मेरा स्केच के बारे में सुना और जाना, तो उन्होंने लगा कि आप अच्छे अच्छे काम करते हैं, इतना अच्छा, तो एक एग्जीबिशन रखेंगे गोवा में। तो गोवा में 10 दिन के लिए मेरा सभी ये पेंटिंग थे यानी कि स्केचेस, उनका पोर्टुगल गवर्नमेंट ने स्पॉन्सर भी किया और 10 दिन का ऑर्गेनाइज किया था वहाँ गोवा में। तो वहाँ मुझे बहुत हाईलाइट मिली, पूरा देश में वो फैल गया सभी देश में नहीं विदेश में भी, वहाँ पोर्टुगल में भी, क्योंकि पोर्टुगल की जो वहाँ की चैनल है ना, तो वहाँ की पूरी यूनिट आए थे यहाँ। वहाँ का RTP एक चैनल है पोर्टुगल में, RTP हमारे डी वाले सभी देखते हैं, वो पोर्टुगीज जानते हैं वो भी, और इंग्लिश में भी उनका वो होता है। तो RTP R यानी कि radio television Portugal RTP, तो उनका यूनिट आया था यहाँ पूरा और सभी तो ठीक। लेकिन जहाँ एम्बेसडर, हमारे एम्बेसी है ना दिल्ली में जितनी भी, उनमें पोर्टुगल एम्बेसी भी है, तो उनके एम्बेसडर और उनकी मिसेस भी वो मेरे एग्जीबिशन में फ्लाइट में आए थे। तो एग्जीबिशन इतना शानदार रहा ना कि मैं पूरा एक ही यानी कि 10 दिन में बहुत ही पॉपुलर हो गया और देश दुनिया में मेरे स्केच के बारे में सभी जानने लगे, उनके तारीफ करने लगे कि बहुत ही अच्छा तो पेंटिंग बच्चे को वहाँ के दीव के उन्होंने उस टाइम पर हम जो इंटरनेशनल चिल्ड्रन पेंटिंग कॉम्पिटिशन होती है ना, उनमें पार्ट लिया सभी ने और पार्ट लेके 4 इंटरनेशनल अवार्ड प्राप्त किए अलग अलग कंट्रीज। उनमें पहला था वो बैंकॉक में थाईलैंड से मिला था पहला, बाद में दूसरा 2 इजिप्ट से सिल्वर मेडल मिले थे और चौथा अमेरिका से पोस्टर कॉम्पिटिशन में मिला। तो 4 अवार्ड मिला था अलग अलग कंट्री से। तो बाद में मेरे बारे में हमारे गवर्नमेंट ने आगे बढ़ाया मेरी फाइल वगैरह लेके कि इतना अच्छा काम करने वाले टीचर है। तो 2006 में मुझे पद्मश्री पद्मश्री मुझे नेशनल अवार्ड मिला, वो भी हमारे राष्ट्रपति अब्दुल कलाम के हाथ से। तो मुझे बहुत खुशी हुई कि वह उनके हाथ से मिला। तो उस वक्त हमारे पास 4 इंटरनेशनल अवार्ड है और बाद में अभी 8 इंटरनेशनल अवार्ड है हमारे पास, जो कोई भी एक ही संस्था के पास नहीं होते और एक ही गाइड टीचर के पास नहीं होते। तो मैं उनका सभी का गाइड टीचर भी मैं था, मैंने आइडिया दिया था, सपोर्ट दिया था, बच्चों को तैयार किया था और एक ही संस्था में बाल भवन के बच्चे एक ही जगह से, तो उनके हिसाब से मेरा जो बायोडाटा था स्ट्रॉन्ग, उनकी वजह से मुझे ये अवार्ड मिला पद्मश्री अभी। तो 2003 में मिला था पद्मश्री। तो उस वक्त वहाँ जी मोदी साहब भी थे जब मिला था भी मुझे। तो हेरिटेज के वो मैंने जो काम किया उनके वो मिला था। तो वहाँ मोदी साहब मुझे मिले थे वहाँ, तो मोदी साहब ने मैंने वो सभी स्केचेस थे उनमें से 8 प्रिंट मैंने दी थी मेरी.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.